मित्रांनो, दोन हजार पंचवीस वर्षाचा नवीन वर्षाचा पाचवा महिना मे महिना काही दिवसात सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मे महिना हा काही राशींसाठी खूप खास असणार आहे. या महिन्यात ग्रह ताऱ्यांची स्थिती अतिशय विशेष असणार आहे. ज्योतिषीय गणनेनुसार मे महिन्यात मेष ते कन्या राशीसाठी हा महिना कसा असेल, मानसिक राशी भविष्य किंवा आर्थिक राशी भविष्य तुम्ही जाणून घ्या. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी मे महिना तुमच्यासाठी चांगला जाईल. या महिन्यात नोकरीत यश मिळेल. पंधरा मे नंतर तुम्हाला नोकरीशी संबंधित कोणतेही प्रलंबित कामं पूर्ण करण्यात यश मिळू शकते. दोन ते सात मे या दरम्यान वादामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अस्वस्थ व्हाल. पोटाच्या विकाराची स्थिती त्रासदायक ठरू शकते. लाल रंग शुभ आहे. दर गुरुवारी आणि शनिवारी अन्नदान करावं. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी मे महिना चांगला जाईल. या महिन्यात जीवन एक संघर्ष आहे, परंतु तुम्ही तुमच्या कामाचा विस्तार करू शकता. सात मे नंतर चंद्राचे भ्रमण लाभदायक आहे. बारा ते सतरा मे दरम्यान तुम्हाला नोकरी बदलण्यासारखे वाटेल. हिरवा रंग शुभ आहे. गुरुवारी एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करा आणि मकर राशीचे जे लोक आहेत त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी मे महिन्यात तुम्ही तुमच्या आयुष्याला नवीन दिशा द्याल. तुम्ही चार मे नंतर नोकरी बदलण्याची योजना आखू शकता. तुमच्या मुलाच्या प्रगतीने तुमचे मन प्रसन्न राहील. दुर्गादेवीच्या मंदिरात जा आणि तिथे नारळ आणि लवंगा अर्पण करा. हिरवा रंग शुभ आहे. पंधरा मे नंतर सूर्याचे बारावे संक्रमण आर्थिक लाभ करून देतील. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी मे महिना तुमच्यासाठी चांगला जाईल. विद्यार्थ्यांना सात मे नंतर नोकरी शोधण्यात यश मिळेल. व्यवसायात यश मिळेल. घरात नवीन कामं सुरू होतील. केशरी रंग तुमच्यासाठी शुभ आहे. चार ते सतरा मे दरम्यान व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. आर्थिक समृद्धीमुळे तुम्ही आनंदी व्हाल. प्रत्येक मंगळवारी घरीच हनुमान चालिसाचे पठण तुम्हाला करायला पाहिजे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी मे महिना तुमच्यासाठी फलदायी राहणार आहे. चार ते बारा मे दरम्यान तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांनी सार्वजनिक ठिकाणी काहीही बोलताना सावध राहावं. दहा ते सोळा मे दरम्यान घरामध्ये धार्मिक कार्यात व्यस्त तुम्ही राहू शकता. भगवान विष्णू आणि सूर्याचा आशीर्वाद घ्या. पिवळा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी मे महिना अत्यंत शुभ असणार आहे. चार ते अकरा मे दरम्यान छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद घालू नका. शब्द वापरताना काळजी घ्या. व्यवसायात प्रगती होईल. तुमच्या मुलांच्या यशाने तुम्ही आनंदी व्हाल. मेष आणि कर्क राशीच्या लोकांकडून तुम्हाला फायदा होऊ शकतो. दर बुधवारी श्री गणेशाची पूजा करा. तुमच्यासाठी निळा रंग शुभ आहे. हे होते मेष ते कन्या राशीचे मे महिन्याचे राशी भविष्य. तुमची रास कोणती आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुम्हाला तुमचे राशी भविष्य सांगू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.